हे बघा, मी आत्ताच त्या गोष्टीमध्ये तपास केल्यानंतर आता लक्षात आलेलं आहे की हर्षल पाटील त्यांचं नाव आहे, तांदळी तालुका वाळवा इथल्या बाबतीमध्ये ही बातमी आलेली आहे, पण त्यांच्या नावावर कुठलंच काम नाही, त्या योजनेवर कुठलंच बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट काम घेतलेलं असावं, पण त्याची नोंद जिल्हा परिषदकडे नाही. जिल्हा परिषदेच्या सीओशी आमच्या कार्यालयातून संपर्क झालेला आहे, मी स्वतः कार्यकारी अभियंत्यांशी बोललेलो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचा या गोष्टीमध्ये कुठलाही संबंध नाही आहे. सबलेट काम केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाही. संजय राऊतनी पहिले तपास केला पाहिजे, अपुऱ्या माहितीवर बोलू नये बबल्या, नीट बोलावं. कुठल्या गोष्टी कशा बोलाव्या त्यांनी ठरवलं पाहिजे. कुठल्याही गोष्टी उठायच्या आणि बोलायच्या याला अर्थ नाही आहे. शेवटी कोणाचा जीव गेलेला आहे तर त्याचा तपास केला पाहिजे. सकाळी दहा वाजता उठायचं, माहिती घ्यायची नाही आणि नुसतं बोलायचं याला अर्थ राहत नाही. आता या गोष्टीवर मला बोलण्यात काही अर्थ राहिलेला नाही आहे. सगळेच क्लिअरिफिकेशन सगळ्या नेत्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे आता बाशीकडीला उतारण्यात काही अर्थ नाही आहे. निश्चितपणाने बिलं थकीत दिले आम्ही स्वीकारतो ना, इथं विधानसभेच्या सभागृहात आम्ही स्वीकारलं आहे. पण ही स्थिती एकट्या महाराष्ट्र राज्याची नाही आहे, देशाची आहे. आणि अडतीसशे कोटी रुपयाच्या वरती आम्ही आमचा प्रस्ताव वित्त खात्याकडे दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाशी, माननीय उपमुख्यमंत्री महोदयाशी बोलणं झालेलं आहे. ते काम करणार आहे पुढच्या काळामध्ये, तर त्यामुळे थोडं थांबावं लागेल. इतके कामं जे पैसे दिले आणि पुढचे पैसे मिळणार नाही, पण आता शेवटी सरकार आहे, थोड्या गोष्टी मागं पुढं होत असतात, पण याचा बबाल यांनी करू नये एवढीच आमची विनंती आहे.